नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे मिरज येथील वॉनलेस मिशन हॉस्पिटल कामगारांचा जवळपास तीन ते चार महिने पगार न झाल्याने त्यांच्यावर बिकट परिस्थिती आलेली आहे त्यांच्या मदतीला हात म्हणून प्रत्येकी शिधा वाटप कार्यक्रम प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांच्या हस्ते करण्यात आला सदर कार्यक्रमास उपजिल्हाधिकारी दीपक कदम डायरेक्टर डॉक्टर कुरेशी मॅडम जिल्हा परिषद लेखाधिकारी विठ्ठल चव्हाण मार्केट कमिटी सचिव अभिजित गद्रे उपस्थित होते या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन डॉक्टर किशोर ठाणेकर यांनी केले यावेळेस मिशन हॉस्पिटलमधील अडीचशे ते तीनशे पुरुष व महिला कामगार उपस्थित होते यावेळी प्राध्यापक सिद्धार्थ जाधव म्हणाले डॉक्टर सर वॉनलेस यांनी ही रुग्णालयाच्या सेवेसाठी सेवाभावी संस्था उभी केली या हॉस्पिटलमध्ये भविष्यात कोणतेही राजकारण न आणता पुन्हा पूर्वीसारखे गतवैभव मिळवून द्यावे वाट मला अजून दिवस आठवत आहे की हे हॉस्पिटल एवढं भरलेलं असायचं माझ्या उडाण्याला जाताना रुग्णालय माझी गर्दी होती प्रत्येक कोकडीच्या बाबतीला लाईन असायचं केस घट काढायला दोन पायाला लागायचे कुठे कुमारचा स्त्री तो घडलेला असायचा कुठे गेलो वैभव आणि कुणी आलो वैभव पूर्वी मी लहान उपदेवाला मला आठवते पैठत असेल डॉक्टर सी थॉमस डॉक्टर डेव्हिड सिनियर डेव्हिड सर गेले कितीतरी मोठे डॉक्टर या संस्थेने उभा केले किती डॉक्टर इथे शिकले इथं प्रॅक्टिस केलं इथं नाव गोमवलं